नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News99. आत्ताच एक महत्वाची बातमी समोर आली आहे, पाहूया.
जय भीम. मी अक्षय कांबळे, Republican Party of India, Satara शहराध्यक्ष. गेले 6 जून रोजी सायंकाळी 8:30 वाजता पुसेसावळी येथे बसस्टँडसमोर आमचे मित्र जावेद यांचे वडील सय्यद बागवान यांचा अपघाती मृत्यू झाला आहे. तर त्या मृत्यूचं कारण अजून आम्हाला अस्पष्ट आहे. अपघात झाला त्यानंतर आम्हाला कोणतेही त्यांच्या कुटुंबाला कोणतीही माहिती दिली नाही आणि माहिती दिली नाही. दुसऱ्या दिवशी आम्हाला डायरेक्ट कळतं आहे की अपघाती मृत्यू झाला आहे. तर त्याची पोलीस स्टेशनमध्ये कोणत्याही प्रकारची नोंद घेतली नाही. तर ह्यांनी विचारणा केली तर 2 दिवसात आम्ही FIR दाखल करू, 0 नंबर आमच्याकडे FIR येईल, त्यानंतर आम्ही दाखल करू, अशी पोलिसांची उडवाउडवीची उत्तर आली. त्यानंतर आम्ही माहिती घेतली तर त्या जो उडवून गेलेला आरोपी आहे दुचाकीस्वार, तर तो तिथं पोलीस स्टेशनला जाऊन भेटतो. त्यांच्यात काय चर्चा होती, त्यांची गाडी जमा होत नाही, नक्की हा विषय काय, याचं गोडबंगाल काय, याचा आजपर्यंत आम्हाला उत्तर नाही मिळालं. तर आज किंवा उद्या जर FIR दाखल नाही झाली तर आम्ही लोकशाही पद्धतीनं SP कार्यालयासमोर आंदोलन करणार आहे. या अपघाताच्या बाबतचा खुलासा तिथले प्रभारी API मते, अविनाश मते साहेब यांनी लवकरात लवकर करावा. असं न झाल्यास आम्ही लोकशाही पद्धतीनं आंदोलन करणार आहोत.